शेवटचे आता इथे शिल्लक राहिले सहा चेंडू, जिंकण्यासाठी बाराची गरज आणि तिकडे आता गोलंदाजी मार्कवरती विष्णू सज्ज झालाय. विष्णूने अगदी बघायला गेलं तर नक्कीच खांडीचा पाडा ट्रॉफीमध्ये असं कॉम्बिनेशन डिफेंड करून दाखवलं होतं, पण आज त्याला पुन्हा एकदा चान्स मिळाले आणि आज यावेळेला या परीक्षेमध्ये तो सिद्ध होईल का हे देखील बघायला मिळेलच. सहा चेंडू बारा, स्ट्रायकर एंडला गणेश. गणेशसाठी पहिलाच बॉल विष्णूचा भन्नाट यॉर्कर. यॉर्कर म्हटला तर क्रिकेटचा ब्रह्मास्त्र आणि त्या ब्रह्मास्त्राचा वापर इथे मैदानामध्ये या गोलंदाजाने केलाय. पहिला बॉल डॉट आलाय. मॅच मध्ये अजून देखील संघर्ष वाढेल jamwadi संघासाठी. पाच चेंडू बाराची गरज. मॅच मात्र वारंवार इथे बघायला गेले तर भरपूर स्ट्रॉंग होत चालली आहे. फुल लाईनचा बॉल बॅटची एज थर्डमॅनला बीट केलाय आणि तदनंतर हा चेंडू क्षेत्ररक्षक देखील पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण शेवटला हा चेंडू तिकडे ओलांडतोय. सीमारेखेला चार धावा. Thank you DJ. मेहनत चालू आहे अगदी मैदानाच्या आतमध्ये आपण बघू शकतोय चौकार आलाय. मॅच अजून देखील ऑन असेल. धावफलकावरती पंचवीस लागतायत आता जिंकण्यासाठी. मात्र इथे चार बॉल आठ, चार चेंडू आठ ची गरज. जसं सांगितलं जात असं, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. यावेळेला मैदानाच्या आतमध्ये मेहनत तर दोन्ही संघ करतायत, परंतु विजय एकालाच मिळेल आणि full toss ball miss timing fielder Rohit येतोय आणि इथे फलंदाज होईल बाद. लागतोय मॅच मध्ये jamwadi संघाला गणेशच्या रूपामध्ये विकेट.
तीन चेंडूचा खेळ संपलाय. एका बॉलवरती चौकार, एका बॉलवरती डॉट बॉल, एका बॉलवरती विकेट आली आहे. आता मॅच मध्ये आपण बघू शकतोय पुन्हा एकदा चित्र वेगळं घडलं जात आहे. शेवटचे तीन बॉल शिल्लक राहिले आहेत. आठ धावेची गरज जिंकण्यासाठी अजून देखील आहे jamwadi क्रिकेट संघाला. जोपर्यंत आठ धावा चेस होत नाही तोपर्यंत jamwadi संघ जिंकत नाही. परंतु इथे मैदानाच्या आतमध्ये आपण बघू शकतोय Kv Sports Warlipada संघ देखील स्वतःला कमी समजत नाहीये, कारण त्यांनी देखील हा सामना थांबवून ठेवलाय. इथे हा बॉल हलकासा कट करत असताना तिकडे मैदानामध्ये फलंदाजाला आपण बघाल भेटेल या दरम्यान एक सिंगल. आता मात्र सामना पुन्हा एकदा चेंज होतोय. शेवटचे आता दोन चेंडू आणि सात धावेची गरज. शेवटचे दोन बॉल सात धावेंची गरज. अजून देखील सामना दोन्ही संघाकडे आपण बघू शकतोय. जास्ती प्रमाणामध्ये हा सामना जर तसं पाहिलं तर नक्कीच Kv Sports Warlipada संघाकडे आहे, परंतु इथे जर वेळ आणि काळ बदलला तर सामना jamwadi संघ देखील जिंकेल. पश्चाताप तर झालेला आहे jamwadi क्रिकेट संघाला अगोदरच दोन विकेट गमावून, त्यामुळे आता या सामन्यामध्ये नक्कीच आपण बघू शकतोय Kv Sports Warlipada संघ थोडासा जड वाटतोय. आणि इथे येतोय याच दरम्यान गोलंदाज विष्णूचा हा डॉट बॉल आणि आपण बघू शकतोय एक चेंडू सात, म्हणजे आता इथे षटकार जरी आला तरी सुद्धा सामना Kv Sports Warlipada संघच जिंकेल असं वाटतंय, कारण स्पर्धेमध्ये कंपल्सरी चेस हा निर्णय आहे. आणि इथे मात्र हा सामना जिंकलेला आहे तो म्हणजेच Kv Sports Warlipada क्रिकेट संघानं. अभिनंदन Kv Sports Warlipada team आणि हॅडलक टीम आपण बघाल थेट jamwadi क्रिकेट संघ. सह्याद्री क्रिकेट क्लब कोथळे आयोजित.